पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इत्ता पाचवी संचशी याचं पेपर क्रमांक दोन इंग्रजी आणि बुद्धिमत्ता याचे क्वेश्चन बघूयात पहिला क्वेश्चन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द फॉलोईंग सेंटेन्स सम स्टुडंट्स आर प्लेईंग डॅश द दे स्कूल याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इन फ्रंट ऑफ क्वेश्चन दोन रिअरेंज द लेटर्स टू फ्रॉम अ मिनिंगफुल वर्ड इथं त्यांनी काही अक्षर दिलेत त्यातून आपल्याला शब्द तयार करायचे फ्लॉवर होतो पर्याय क्रमांक तीन तिसरं कम्प्लीट द वर रजिस्टर पॅन स्पून ग्राइंडर आणि नाईफ दिलेलं आहे त्यांनी त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मिक्सर चौथा क्वेश्चन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द सेंटेन्स माय फ्रेंड इज डॅश हिज मदर इन द किचन माय फ्रेंड इज हेल्पिंग तीन आहे पर्याय क्रमांक उत्तर व रीड ऑल द सेंटेन्स अँड क्लोज द रॉंग वन दोन आहे राजेश सिंग्स नियरली हे चुकीचं आहे त्याच्यानंतर दिलं आहे आणि त्यांनी विचारले त्याचं उत्तर आहे एक अपवर्ड दिस ॲरो शोज डॅश डायरेक्शन विचारली अपवर्ड आहे सातवं फिल इन द ब्लँक्स डॅश न्यू ड्रेस इज व्हेरी नाईस राजूस पर्याय क्रमांक दोन आठवं फाइंड द ऑडमॅन आउट त्याचं पहिलं त्याचं उत्तर आहे काइंड पर्याय क्रमांक दोन नववा क्वेश्चन चूज द करेक्ट पंक्च्युएशन मार्क टू कम्प्लीट द सेंटेन्स त्याचं उत्तर आहे पर्या क्रमांक एक क्वेश्चन मार्क व्हॉट अ पाइल ऑफ गोल्ड यू हॅव देअर क्वेश्चन मार्क येतो या ठिकाणी दहावा क्वेश्चन युअर फ्रेंड हेल्पड यू ॲट द राईट टाईम व्हॉट विल यू से टू हिम याचं उत्तर आहे थँक्यू सो मच चौथं अकरावं कम्प्लीट द ग्रीड ऑफ ॲनिमल्स बाय चूसिंग प्रॉपर सेट ऑफ अल्फाबिट्स या ठिकाणी अल्फाबिट्स टाकून आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आता इथे बघा रॅबिट येतं बी येतं म्हणून फर्स्ट बी आहे बारा फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट अल्टरनेटिव्ह मार्च इज द डॅश मंथ ऑफ द इयर थर्ड तेरावं ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट शेप आता ह्याचा शेप विचारायला आहे त्यांनी पर्याय क्रमांक दोन रेक्टँगल चौदावा चूज द करेट अल्टरनेटिव्ह दॅट शोज द ॲक्शन वर्ल्ड ॲक्शन वर्ल्ड कोणता आहे यातला यॉन चौथा आहे चार नंबर पर्याय आहे बघा यॉन पंधरा ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह कफ अँड कोल्ड हे बघा कफ अँड कोल्ड Pude question 16 and 18. Read the following passage carefully and answer the questions. rava question who was very fond of gardening? Once uh, there was an emperor? It's Uttare an emperor. Satrava. choose the correct pair from the passage. Uh, beautiful garden. Atrava question: choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoy. डॅश याचं उत्तर आहे चार वर्किंग इन द गार्डन नाईन्टीन लुक ॲट द पिक्चर केअरफुली अँड सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव्ह चित्र बघून याच्यातलं विचारले पुढे तीन आहे याचं उत्तर आय कांट हिअर यू वीस नंबरचा क्वेश्चन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ अ कॉन्ट्रॅक्ट फ्रॉम टू कम्प्लीट द सेंटेन डॅश थ्रू द गार्बेज हिअर डोंट थ्रू द गार्बेज हिअर इथे कचरा टाकू नका चार नंबरचं उत्तर आहे वीसचं एकवीस विसावा क्वेश्चन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द गिवन सेंटेन्स इट इज क्वार्टर टू नाईन याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन क्वार्टर टू नाईन विचारलेलं आहे त्यांनी क्वार्टर टू नाईन म्हणजे पाहुण्यानू कोणत्या घड्यात वाजलेले आहेत तर बघा पर्याय क्रमांक दोन बावीसावा क्वेश्चन चूज द इनकरेक्ट पेअर ऑफ फ्रायमिंग वर्ड्स टॉल टेल इन करेक्ट पेअर विचारलं इथं त्यांनी रायमिंग वर्डची तेविसावं चूज द सेंटेन्स विथ करेक्ट पंक्चुएशन मार्क चार नंबरचं उत्तर आहे माय ब्रदर लिव्स इन मुंबई चोवीस चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू मेक अ मिनिंग फ्युल्ड सेंटेन्स प्लीज डॅश फॉर मी प्लीज वेट फॉर मी वेट वेटचं डब्ल्यू ए आय टी हे स्पेलिंग बरोबर आहे पंचवीस चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह बरोबरचं याच्यातलं त्यांनी वाक्य विचारलेलं आहे तर चौथं वाक्यबरोबर आहे माय फादर इज अ टीचर अशा प्रकारे आपण इंग्लिशचे क्वेश्चन बघितलेले आहेत धन्यवाद थँक्यू